जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी बनवूया कुरकुरीत कारल्याच्या चकत्या. या अजिबात कडू लागणार नाही. त्यासाठी इथे पाव किलो कारली घेतलेली आहे. या प्रकारे आपल्याला वरची त्याची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे, म्हणजे ज्यामध्ये कडवटपणा असतो ते आपण काढून घेऊया. त्यानंतर अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी पातळ चकत्या आपण इथे करून घेतलेल्या आहे. आता एका प्लेटमध्ये या चकत्या घ्यायच्या आहेत. यामध्ये मीठ घालायचे. मीठ घालून याला आपण दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे याला चांगल्या पद्धतीने पाणी सुटेल. आता यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही कारली छान प्रकारे धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता यामध्ये जिरेपूड घालायची आहे अर्धा चमचा, एक चमचा धनेपूड घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर किंवा तुम्ही तुमच्या तिखटच्या अनुसार घालू शकता, एक चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ घालायचे, एक चमचा आमचूर पावडर घालायची किंवा चाट मसालासुद्धा तुम्ही घालू शकता किंवा लिंबाचा वापरसुद्धा यामध्ये तुम्ही करू शकता. काहीतरी आंबट यामध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये एक चमचा आपल्याला जिरे घालायचं आहे, तेल घालायचं दोन चमचे, कढीपत्ता घालायचा आहे आणि जे मॅरिनेट केलेलं आहे म्हणजे मसाले वगैरे घातलेले जे कारल्याच्या चकत्या आहे ते यामध्ये घालायचे आहेत आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत या कारल्याच्या चकत्या फ्राय करायच्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.